नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. पाकिस्तानमध्ये पहिली महिला मुख्यमंत्री नवाज शरीफ यांची मुलगी मरियम पंजाबच्या मुख्यमंत्रीपदी, राजकीयदृष्ट्या महत्त्व वाढणार. वीस वर्षातील सर्वात मोठी शिक्षक भरती, मुलाखत नाही, सरळ अकरा हजार शिक्षकांची नियुक्ती. गेल्या वीस वर्षातील ही राज्यात सर्वात मोठी शिक्षक भरती आहे. या भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला. शिक्षकांच्या एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांपैकी मुलाखत न देता सोळा हजार सातशे नव्याण्णव पदांची भरती करण्यात येणार आहे. भारतात इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी तीन प्रस्ताव, कोणता ठरणार फायदेशीर? एलॉन मस्कची कंपनी भारतातील प्रस्तावित ईव्ही सुविधेसाठी सुमारे दोन अब्ज डॉलरपर्यंत गुंतवणूक करणार आहे. परंतु त्या बदल्यात किमान दोन वर्षासाठी तरी आयात शुल्क कसे कमी करता येईल यासाठी एलॉन मस्क सरकारशी चर्चा करत असल्याचे समजते. देश विदेशातील हजारो प्राण्यांना वाचविणार वनतारा. रिलायन्स फाउंडेशनने सुरू केला पुनर्वसन कार्यक्रम. सहाशे एकर जागेवर तयार केले जंगल. अत्याधुनिक आरोग्य सेवा देणार. एकशे पन्नास प्राणी संग्रहालयात पायाभूत सुविधा. जरांगे यांचे आमरण उपोषण मागे, राज्याचा दौरा करणार. आता साखळी उपोषण, ओबीसीतूनच आरक्षण, सगळे सोयरे मुद्द्यांवरती ठाम. अजित पवारांच्या कट्टर समर्थकाचा तडकाफडकी राजीनामा, राष्ट्रवादीत मोठी खळबळ. ऐन लोकसभेची निवडणूक तोंडावर असताना अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. अजित पवार गटाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष मोरे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. राहुल गांधी वायनाडमधून निवडणूक लढवणार नाहीत, चर्चेला उधाण. राहुल गांधी केरळमधील वायनाड मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता नाही. शिंदे गटात लोकसभेच्या जागांवरून अस्वस्थता, भाजप केवळ दहा जागा देण्यास तयार, विद्यमान खासदारांमध्ये नाराजी. तर रवींद्र वायकर उत्तर पश्चिम मुंबईमधून लढणार. स्वातंत्र्यवीर सावरकरांना मरणोत्तर बॅरिस्टर पदवी देण्यासाठी देवेंद्र फडणवीस करणार केंद्राला विनंती. स्वातंत्र्यवीर सावरकरांना ब्रिटिश सरकारने अभ्यासक्रम पूर्ण करूनही बॅरिस्टर पदवी देण्यास नकार दिला होता. माध्यमिक शाळांचे वेळापत्रक कोलमडणार, प्राथमिकच्या वेळेत बदलामुळे अडचणी वाढणार. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.